श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, मुंबईतल्या गोरेगाव इथल्या नेस्को सेंटरमध्ये संपन्न झालेली इंडिया मेरीटाईम वीक अर्थात भारत सागरी सप्ताह परिषद काल संपली. दिनांक 27 ते 31 ऑक्टोबर या कालावधीत झालेल्या या आंतरराष्ट्रीय परिषदेत 85हून अधिक देश सहभागी झाले होते. डेन्मार्क, नेदरलँड्स, नॉर्वे, सिंगापूर आणि दक्षिण कोरिया ही भागीदार राष्ट्र आणि महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओदिशा, उत्तर प्रदेश आणि आसाम या भागीदार राज्यांच्या सहभागानं झालेल्या या परिषदेचं आयोजन महाराष्ट्राकडे होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे बुधवारी झालेल्या मेरीटाईम लीडर्स परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांच्या भाषणाचा वृत्तांत आकाशवाणीनं याआधीही प्रसारित केला आहे. प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात सागरी क्षेत्रात भारताची होत असलेली प्रगती, भारताच्या कार्यक्षमतेत होत असलेली वाढ, कायद्यात होत असलेल्या सुधारणा तसंच पहिल्या डीप वॉटर आंतरराष्ट्रीय ट्रान्सशिपमेंट केंद्राची उभारणी, कांडला बंदरावर पहिल्या स्वदेशी ग्रीन हायड्रोजन सुविधा निर्मिती आणि JNPT बंदराच्या क्षमतेत दुप्पट वाढ करणाऱ्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन अशा विविध मुद्द्यांना स्पर्श केला.
21वीं सदी के इस कालखंड में भारत का मैरीटाइम सेक्टर तेज गति और ऊर्जा के साथ आगे बढ़ रहा है. खासकर साल 2025 भारत के मैरीटाइम सेक्टर के लिए बहुत अहम साल रहा है. विझिंजम पोर्ट के रूप में भारत का पहला deep water international transshipment hub अब ऑपरेशनल हो चुका है. कुछ समय पहले ही दुनिया का सबसे बड़ा कंटेनर वेसल वहां पहुंचा. ये हर भारतीय के लिए गर्व का क्षण था. साल 24-25 में भारत के मेजर पोर्ट्स ने अब तक का सबसे अधिक कार्गो हैंडल करके भी नया रिकॉर्ड बनाया है. इतना ही नहीं, पहली बार किसी इंडियन पोर्ट ने megawatt scale indigenous green hydrogen facility शुरू की है और ये उपलब्धि हमारे कांडला पोर्ट ने हासिल की है. एक और बड़ा काम हुआ है जेएनपीटी में. जेएनपीटी में Bharat Mumbai container terminal phase 2 भी शुरू हो गया है. इससे इस टर्मिनल की हैंडलिंग कैपेसिटी दोगुनी हो गई है और ये भारत का सबसे बड़ा कंटेनर पोर्ट बन गया है. ये भारत के पोर्ट इंफ्रास्ट्रक्चर में सबसे बड़े एफडीआई की वजह से संभव हुआ है. इस साल भारत के मैरीटाइम सेक्टर में नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स के लिए भी बड़े कदम उठाए हैं. हमने 100 साल से ज्यादा पुराने कॉलोनियल शिपिंग लॉज को हटाकर 21st century के मॉडर्न और फ्यूचरिस्टिक लॉज लागू किए हैं. ये नए कानून स्टेट मैरीटाइम बोर्ड्स को एम्पावर करते हैं, सेफ्टी और सस्टेनेबिलिटी को बल देते हैं और साथ ही पोर्ट मैनेजमेंट में डिजिटलाइजेशन का भी विस्तार करते हैं. साथियों, the merchant shipping act में हमने भारतीय कानून को इंटरनेशनल कन्वेंशन के साथ ग्लोबली अलाइन किया है. इससे सेफ्टी का भरोसा बढ़ा है, ईज ऑफ डूइंग बिजनेस को बेहतर बनाने में मदद मिली है, सरकार का दखल कम हुआ है. मुझे विश्वास है, इन प्रयासों से आपका, हमारे इन्वेस्टर्स का कॉन्फिडेंस भी और अधिक बढ़ेगा. साथियों, तो कोस्टल शिपिंग एक्ट को इस तरह तैयार किया गया है कि ट्रेड और आसान हो सके. ये सप्लाई चेन सिक्योरिटी को मजबूत करता है. साथ ही इससे भारत की लंबी कोस्टलाइन पर बैलेंस डेवलपमेंट सुनिश्चित करेगा. ऐसे ही one nation one port process port से जुड़े प्रोसीड्योर्स को भी स्टैंडर्डाइज करेगा. साथियों, हमें गर्व है कि आज भारत के पोर्ट्स डेवलपिंग वर्ल्ड के सबसे एफिशिएंट पोर्ट्स में गिने जाते हैं. कई मामलों में तो वो डेवलप्ड वर्ल्ड के पोर्ट से भी बेहतर प्रदर्शन कर रहे हैं. मैं आपको कुछ और आंकड़े देता हूं. आज भारत में एवरेज कंटेनर ड्वेल टाइम 3 दिन से भी कम रह गया है. ये कई विकसित देशों से भी बेहतर है. Average vessel turn around time 96 hour से घटकर सिर्फ 48 आवर्स रह गया है। इससे भारतीय पोर्ट्स ग्लोबल शिपिंग लाइन के लिए और अधिक कॉम्पिटिटिव और अट्रैक्टिव बन गए हैं। वर्ल्ड बैंक के लॉजिस्टिक परफॉर्मेंस इंडेक्स में भी भारत ने काफी अच्छा सुधार किया है।
या परिषदेचा प्रमुख कार्यक्रम असलेल्या ग्लोबल मेरीटाईम CEO फोरममध्ये जागतिक सागरी कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रमुख गुंतवणूकदार, धोरणकर्ते, नवोन्मेषक आणि आंतरराष्ट्रीय भागीदार जागतिक सागरी परिसंस्थेच्या भविष्यावर चर्चा करण्यासाठी एकत्र आले. शाश्वत सागरी विकास, लवचिक पुरवठा साखळी, हरित नौवहन आणि समावेशक नील अर्थव्यवस्था धोरणांवर संवाद साधण्यासाठी हा मंच एक प्रमुख व्यासपीठ म्हणून ओळखला जातो. या निमित्तानं सागरी क्षेत्रात महाराष्ट्राची होत असलेली प्रगती आणि भावी योजना यांविषयी माहिती देत आहेत जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे अध्यक्ष उन्मेष वाघ.
दर 2 वर्षांनी होणारा हा कार्यक्रम सातत्याने MUMBAI त होत आहे. भारत मारिटाईम म्हणजे सागरी क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात घोडदौड करत आहे. सागरी क्षेत्रामध्ये मारिटाईम इंडिया व्हिजन 2030 हा मीडियम टर्म आणि विकसित भारताचं जे 2047 मारिटाईम व्हिजन आहे याच्यावर भारताचं बंदर मंत्रालय हे मोठ्या प्रमाणात काम करत आहे. यामध्ये सागरमाला हा एक मोठा फ्लॅगशिप प्रोग्रॅम 2016 मध्ये लॉन्च केला गेला. त्यानंतर मारिटाईम इंडिया व्हिजन 2030 अंतर्गत इतरही बरेचसे कॅपॅसिटी एक्सपान्शनचे प्रोग्रॅम सागरी क्षेत्रात घेतले गेले. यामध्ये बंदरं तसेच इनलँड वॉटरवे व जहाज बांधणी या सगळ्या क्षेत्रामध्ये मोठे मोठे निर्णय घेण्यात आले. या कार्यक्रमामुळेच JNPA ने आपली कार्यक्षमता जवळजवळ तिप्पट केली मागच्या 10 वर्षात. तसेच वाढवण बंदराचं भूमिपूजन मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये माननीय पंतप्रधानांनी केले आणि ऑक्टोबरमध्ये त्याचेही बांधकामाचं काम सुद्धा सुरू झालं. एकटं वाढवण बंदर भारताच्या कंटेनर क्षमतेमध्ये दुपटीने वाढ करणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्येच JNPA ची कॅपॅसिटी 10 मिलियन TEUs पेक्षा जास्त झाली. यामुळे JNPA हे भारतातलं सर्वात मोठं कंटेनर पोर्ट बनलं. तसेच जे वर्ल्ड बँक एक कंटेनर पोर्ट परफॉर्मन्स इंडेक्स जाहीर करते त्यामध्येही JNPA ला अव्वल दर्जाचं भारतातील बंदर म्हणून मान्यता देण्यात आली आणि जागतिक क्रमवारीत त्याचा क्रमांक कार्यक्षमतेच्या बाबतीत 23वा आला. ह्या सगळ्या गोष्टी हे दर्शवतात की जे जे कार्यक्रम भारत सरकारने राबवले आहेत त्याची फळं यायला सुरुवात झाली. मागच्या बजेटमध्ये जहाज बांधणीसाठी अनेक घोषणा करण्यात आल्या.
यासाठी मारीटाईम इन्व्हेस्टमेंट फंड सुद्धा तयार करण्यात आला. जहाज निर्मितीचे धोरण निश्चित करण्यात आलं, जेणेकरून 2047 पर्यंत भारताचा नंबर जागतिक दर्जात 5व्या नंबरपर्यंत घेण्यात येईल. याबरोबरच शाश्वत विकास या संकल्पनेमागे हरित सागर, हरित जहाज अशा संकल्पना राबवण्यात आल्या आहेत, त्याबद्दलचे धोरणं निश्चित करण्यात आले. मागच्या संसदचं जे अधिवेशन झालं त्यामध्ये 5 नवे ऍक्ट बनवण्यात आले आणि जुने जे ऍक्ट आहेत ते रिपील करण्यात आले. यामुळे जहाज निर्मिती असो किंवा जे मॅरिटाईम बोर्ड आहेत स्टेटचे त्यांना जास्त पॉवर देण्याचा संबंध असो किंवा कोस्टल शिपिंग म्हणजे देशांतर्गत जी जहाज वाहतूक होते त्याबाबत असो, असे आधुनिक असे हे नियम आणि लॉ बनवण्यात आले आहेत, जेणेकरून आजच्या वातावरणाला पोषक असे हे सगळे लॉज तयार करण्यात आले. आज लॉज असो, पैसा असो किंवा शासनाचे विभिन्न धोरण असो, या सगळ्यांमुळे जहाज निर्मिती असो किंवा पोर्ट असो किंवा इनलँड वॉटरवेज असो, याच्यामध्ये फार मोठी भरारी घेण्याच्या स्थितीत भारत आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मारीटाईम वीक हा MUMBAI त आयोजित करण्यात आला. भारतातील विभिन्न बंदर असोत किंवा मारीटाईम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्या असोत, यांनी आपले प्रदर्शनी स्टॉल या वीकमध्ये लावलेत. याचबरोबर या सप्ताहामध्ये मोठे मोठे कार्यशाळा आयोजित केल्या गेल्या, जिथे वेगवेगळ्या कंपन्यांनी भाग घेऊन वेगवेगळ्या विषयांवर आपलं मत प्रदर्शन केलं आणि या सगळ्यांचा एक निचोड असा लवकरच बनवून आपण पब्लिश करणार आहोत. यासाठी Ministry of Port Shipping and Waterways प्रयत्न करत आहे. एकंदरीत सगळ्या गोष्टींचा जर आपण सर्वकष विचार केला तर अतिशय यशस्वी अशी ही परिषद आपण म्हणू शकतो.
अलीकडेच झालेली भारत सागरी सप्ताह परिषद महाराष्ट्रासाठी अत्यंत फलदायी ठरली असून कोट्यवधी रुपयांचे सामंजस्य करार या आंतरराष्ट्रीय परिषदेदरम्यान करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
इंडिया मेरीटाईम वीक या सागरी व्यापार क्षेत्रातील एक अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राने होस्ट स्टेट म्हणून या ठिकाणी आपली भूमिका निभावली आणि त्याचसोबत त्यांच्या पोर्ट्स विभागाने या ठिकाणी जवळपास 15 MOU या सागरी व्यापाराच्या क्षेत्रामध्ये, मॅरिटाईमच्या क्षेत्रामध्ये केलेले आहेत. याच्यामध्ये दिघी आणि जयगड बंदराचा विकास आणि विस्तार याचे MOUs आहेत. याच्यामध्ये नवीन शिपयार्ड्स तयार करण्याचे MOUs आहेत. नवीन शिप रिपेअर फॅसिलिटीज तयार करण्याचे MOUs आहेत. याच्यामध्ये आपल्या नवीन ज्या काही क्लीन एनर्जीवर असलेल्या शिप्स आहेत त्या बिल्ड करण्याचे MOU आहेत. याच्यामध्ये आपल्याकडे वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू करण्याच्या संदर्भातले MOUs आहेत आणि त्यासोबत काही स्ट्रॅटेजिक MOUs देखील आम्ही केले आहेत IIT सोबत आणि काही आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत, की ज्यातनं ही जी सगळी मॅरिटाईम इकोसिस्टीम आहे त्याचं डिजिटलायझेशन असेल, त्याच्यामध्ये नवीन ह्युमन रिसोर्स तयार करायचा असेल, सेंटर ऑफ एक्सलन्स तयार करायचं असेल, एकूणच आपल्या या सगळ्या मॅरिटाईम क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने एक नवीन मोठं पाऊल त्या MOUsमध्ये टाकलेलं आहे आणि सगळ्या अतिशय जगातल्या नावाजलेल्या संस्थांसोबत हे MOUs झालेले आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे हे MOUs जे आहेत हे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण कार्यान्वित करू शकू.
श्रोतेहो, अनेक औद्योगिक सुधारणांच्या अंमलबजावणीनं सरकारनं प्रत्येक क्षेत्राच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. गेल्या 40 वर्षांचा कालावधी आणि प्रत्येक क्षेत्राच्या विकासाचा आलेख बघितल्यास आपल्याला हे सहज लक्षात येईल. सागरी क्षेत्रही त्यापासून वेगळं नाही. श्रोतेहो, इंडिया मेरीटाईम वीक संबंधी हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIRवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवरही या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन भक्ती सोनटक्के.